पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा महाबळेश्वर येथे निषेध व्यक्त. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील पर्यटकांवर दहशतवादी भ्याड हल्ला केला. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये काश्मीरमध्ये पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या निरपराध लोकांना दहशतवाद्यांनी लक्ष्य केले. दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या. आतापर्यंत सत्तावीसहून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये भारतीयांसह परदेशी नागरिकांचा सुद्धा समावेश आहे. पहलगाम येथील पर्यटकांवरील भ्याड हल्ल्या निषेधार्थ महाबळेश्वर येथील सुभाषचंद्र बोस चौकमध्ये महाबळेश्वरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम, अखिल भारतीय हिंदू धर्म की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, वीर जवान अमर रहे या घोषणांनी चौक परिसर दुमदुमून गेला होता. सायंकाळी सकल हिंदू समाज महाबळेश्वर आणि देशप्रेमी नागरिकांच्या वतीने भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निरपराध पर्यटक आणि नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच महाबळेश्वरवासीय नागरिकांकडून जगाच्या नकाशावरून बांडगुळ पाकिस्तानचे नामोनिशान कायमचे मिटवून टाकण्यात यावे अशी मागणी हिंदुस्थानचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे करण्यात आली. भारतीय सैन्य दलाच्या मागे ही सर्व जनता कायम उभी आहे अशी शपथ मोबाईलमध्ये टॉर्च प्रज्वलित करून उपस्थितांनी घेतली. शेवटी सर्वांनी आपल्या जागेवर एक मिनिट शांत उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बाजारपेठेतून रॅलीद्वारे पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
असे वारंवार भ्याड हल्ले करून पाकिस्तानची ही नीच कृत्य काही केल्यानं थांबत नाही.
हॅलो.
मला वाटतं आज खऱ्या अर्थानं या देशाला एक सक्षम मोदींसारखं नेतृत्व मिळालेलं आहे आणि म्हणून आज आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी हिंदुस्थान प्रेमी या ठिकाणचे सर्व राहणारे लोक मोदी साहेबांना महाबळेश्वर वासीय या ठिकाणी आग्रहाची विनंती करत आहोत की जो हे वारंवार हे जे असे भ्याड हल्ले या देशावर होत आहेत त्याचा एकदाच मुकाबला करून या जगाच्या नकाशावर पाकिस्तानचं नामोनिशान मिटवावं.
हॅलो. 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 भारत माता की.
पुन्हा एकदा या पाकिस्तानवर हल्ला करून हे भ्याड हल्ला करणारी ही भ्याड प्रवृत्ती, ही संस्कृती कायमची या ठिकाणी नष्ट करावी अशी आपल्या सर्वांच्या वतीनं, या महाबळेश्वर वासियांच्या वतीनं मोदी साहेबांना आग्रहाची विनंती आहे. हा कायम वारंवार जर असे हल्ले आता होत आले तर पुन्हा एकदा आपल्या नागरिकांनी सजगता दाखवण्याची वेळ आलेली आहे. काही झालं तरी या देशाची अखंडता, या ठिकाणची एका-, एकात्मता कोणत्याही अशा कृत्यानं विचलित होऊन हा देश एकसंघ राहील, राहणारच आहे.
हॅलो.
मात्र हे हल्ले जे करतायत त्या पाकिस्तानला आम्ही सांगू इच्छितो की अशा प्रकारचे हे भ्याड हल्ले आपण थांबावेत आणि जे याचं समर्थन करत असतील त्यांना देखील आम्ही निक्षून या ठिकाणी सांगतोय, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो, कब्रिस्तान.
काय म्हणलीस? ठीक आहे, हा. ठीक आहे, ठीक आहे, ठेव. जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान.
देश के इन गद्दारों को,
गोली मारो सालों को,
देश के इन गद्दारों को.
त्यामुळे आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी ही श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्व मान्यवर, सकल हिंदू समाज, सकल हिंदुस्थान प्रेमी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि यानंतर विजयजी नायडू यांना विनंती करतो आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करावा.
काल भारताचं नंदनवन असलेलं काश्मीर पहलगाम इथे ज्या आपल्या ठिकाणी फिरायला जात होते त्या ठिकाणी ह्या पाकड्यातून आलेली ही कुत्री, ही कुत्री ज्यांना आतंकवादी म्हणजे ही कुत्री डुकरं यांना जेवढे खालच्या ह्याच्यावरती यांना बोलून तेवढं कमी आहे. या पाकड्यांना आता यापुढे धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. याच्या आधी सव्वीस अकराचा हल्ला असू दे किंवा या जे जे हल्ले या देशात झाले ते हल्ले या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्जिकल स्ट्राईक द्वारे या पाकड्यांना दाखवून दिले. तरी हे अजून ही कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडी ही सुधारणारी अवलाद नाही. अशा अवलादांना आम्ही एकच सांगू शकतो की तुम्ही किती हिंदुस्थानचे तुकडे करण्याचे प्रयत्न केले तरी आमचे या हिंदुस्थानचे तुकडे कधी होणार नाही. तुम्ही किती आमच्यावरती हल्ले केले तरी या हल्ल्याला आम्ही आमची हिंदुस्थानची जनता कधीही बिघडणार नाही. आम्ही सर्व एकत्र आहोत आणि एक संघ या हिंदुस्थानामध्ये राहू. तुम्ही या ठिकाणी असले अतिरेकी हल्ले करून काय येत आहे? तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही समोर येऊन हल्ला करा, तुम्हाला अर्धा तास सुद्धा लागणार नाही तुमचं पाकिस्तानचं नाही ना.
भारत माता की.
या ठिकाणी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की अरे तुम्ही आज सैन्य दलाच्या सैनिकांना सोडलं नाही, ती सर्व प्रेम करणारे या नागरिकांच्या वतीने तुम्हाला एक सांगू इच्छितो की या ठिकाणी आम्ही फक्त हिंदुस्थानातील जनता जर जमून तुमच्याकडे थुकलो तर तुम्ही त्या थुक्यातून वाहून जाल. हीच तुम्हाला एक आमच्या हिंदुस्थान जनतेच्या वतीने तुम्हाला एक जाहीर आव्हान देतो. या ठिकाणी काल जे पर्यटक गेले त्या पर्यटकांची काय चुकी होती? पर्यटक या आमच्या निसर्गाने नटलेल्या या नंदनवनामध्ये जर फिरायला येत जाऊन तुम्ही असा हल्ला करताय, अरे बांडगुळाला तुमच्या जर दम असेल तर पोलीस गणवेश घालून किंवा मिलिटरीचे गणवेश घालून काय येत आहे? तुमच्या दम असेल तर तुम्ही जसे समोर या ना, म्हणजे तुमच्याच गोळ्या घातल्याशिवाय आमच्या सैन्य दल बी गप असणार नाही. या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने आम्ही आपण महाबळेश्वर हिंदू संघटनेच्या वतीने एकजूट होऊन की यांना या पाकिस्तानात आणि पाकिस्तानात प्रेम करणाऱ्या बांडगुळाला आमचं एकच सांगणं आहे की आम्ही हिंदुस्थान व हिंदू सर्व एकत्र आहोत आणि यापुढे आम्ही एकत्र जाऊ. हीच तुम्हाला या पाकड्यांना या पाकड्यांवरती जे प्रेम करणाऱ्या पाकड्यांना आम्ही एकच आवाहन करतो की यापुढे आमच्या नादाला लागू नका, अन्यथा कुणाची गैर केली जाणार नाही. या ठिकाणी ज्या पर्यटकांवरती हल्ला झाला त्या पर्यटक पर्यटकांच्या दुःखात आम्ही सर्व सामील आहोत व त्या कुटुंबांवरती जो काय आघात झाला त्या कुटुंबाच्या मध्ये आम्ही त्या दुःखामध्ये सहभागी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
भारत माता की
जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
महाबलेश्वर के साथियों, आप सबको ज्ञात है जो कल पहलगाम में हरकत हुई है, बहुत घिनौनी हरकत थी, बहुत.